रबाले एम I D C मधील आर नऊशे बावन्न ही जेल फार्मा कंपनी आहे. या कंपनीला अचानक रात्री अडीचच्या दरम्यान आग लागलेली आहे. अडीच वाजल्यापासून आत्ता सकाळचे जवळजवळ साडेदहा सव्वा दहा झालेले आहेत, तरीसुद्धा ही आग आटोक्यात आलेली नाही. कंपनीच्या मागच्या बाजूला जी टाकी आहे, ज्या केमिकल काय आहे त्याच्यामध्ये पदार्थ असतील, परंतु आग बघताय तुम्ही किती मोठ्या प्रमाणात ही आग भडकते. हे सगळे दुसरं हे धुराचे लोट तुम्ही बघताय. महानगरपालिकेचं अग्निशमन दल आणि एम I D सीचं अग्निशमन दल हे शर्तीचे या ठिकाणी प्रयत्न करतात, परंतु अद्यापर्यंत या ठिकाणी आग आटोक्यात आलेली नाही. हे पाहताय तुम्ही दृश्य, ही संपूर्ण कंपनी आहे. आजूबाजूच्या कंपन्यांना सुद्धा मोठा धोका निर्माण झालेला आहे. ऐन दिवाळीच्या मोक्यामध्ये कंपनीला आग लागली. आतमध्ये किती कामगार होते काय याचा अंदाज अद्यापर्यंत आलेला नाही, कारण शक्यच नाही आहे. जवळजवळ शंभर फुटाच्या बाहेर उभं राहून हे सगळं चाललंय. हे तुम्ही पाण्याचा फवारा बघताय, एका दुसऱ्या कंपनीच्या टेरेसवरून पाणीचा पाण्याचा फवारा मारला जातोय. आणि हे इकडे तुम्ही पाहताय की अग्निशामक दल पूर्ण या ठिकाणी शर्तीचा प्रयत्न करतोय. आता हा सुद्धा फवारा सुरू झालेला आहे. हे खालून हा फवारा मारतायत की जेणेकरून खालची खाल आता हे वरती बघा, हे वरती वरचं दृश्य आहे. हे दृश्य पाहताय तुम्ही, पूर्ण हा फवारा मारण्याचा प्रयत्न करतायत. हे आगीचे लोट पाहताय तुम्ही, पूर्ण हा संपूर्ण जसं की पावसाचे ढग तयार होतात त्याप्रमाणे हे दृश्य या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. अद्याप अजूनही ही टाकी काय आटोक्यात आलेली नाही. बाजूलाच हा मोठा नाला आहे. त्या झाडा त्या कंपनीच्या बाजूला काही झाडं लावलेली आहेत, ती झाडं सुद्धा जळालेली आहेत. हे दृश्य सुद्धा झाडांचं बघताय की त्यांना सुद्धा त्याची झळ पोचलेली आहे. हा पूर्ण रस्ता बंद करण्यात आलेला आहे, कोणतीही वाहनं जात नाहीत. पूर्ण हे दृश्य तुम्ही बघताय की पूर्ण कंपनीला या ठिकाणी आग लागलेली आहे. हा संपूर्ण परिसर जळून खाक झालेला आहे. टाकी या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु अद्यापपर्यंत ते शक्य झालेलं नाही. बाजूच्या कंपनीचे मालक सुद्धा आता टेन्शनमध्ये आलेले आहेत. हे पाहताय दृश्य, किती भयानक हे दृश्य आहे.